बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, सॉरी, बनवा बनवी नाही, जमवा जमवी अशी ही जमवा जमवा जमवी नावाचा सिनेमाचा ट्रेलर आलेला आहे. आणि या सिनेमाची निर्मिती केलेली आहे राहुल शांताराम, म्हणजे व्ही शांताराम यांचे नातू यांनी या सिनेमाची निर्मिती केलेली आहे आणि त्यांचंच प्रोडक्शन म्हणजे राजकमल एंटरटेनमेंट प्रस्तुत हा सिनेमा आहे. आणि लोकेश गुप्ते याचं दिग्दर्शनाची धुरा सांभाळल्याने अत्यंत उत्तम असं दिग्दर्शन किंवा ती गोष्ट किंवा ट्रेलर दिसतोय, धमाल येते. आजी आजोबांची केमिस्ट्री, लव्ह स्टोरी या ठिकाणी बघायला मिळते. आणि या सिनेमामध्ये आहेत the legend Ashokji सराफ या सिनेमामध्ये आहेत, त्यांच्याबरोबर आहेत वंदना गुप्ते, the legend. या दोघांची जोडी या सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुनील बर्वे आहेत आणि इतर अजून दिग्गज कलाकार मंडळी या सिनेमामध्ये आहे. धमाल मजा मस्ती येणार आहे. येत्या दहा एप्रिलला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होणार आहे. सहकुटुंब हा सिनेमा बघायला जा. आपला मराठी सिनेमा येतोय आणि फ्रेश, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा सिनेमा एकदम फ्रेश कॉमेडी दिसतीये. खूप सुंदर बॅकग्राऊंड स्कोअर वगैरे आहे आणि सोबत आहेत अशोक सराफ आणि त्यांचं विनोदाचं टायमिंग. ट्रेलर तर मला खूप आवडला आहे, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करतोय की हा सिनेमा येत्या दहा तारखेला बघायला जा. The mirror film Alibag या यूट्यूब चॅनलवरती नवीन सेगमेंट सुरू केला आहे, गोष्ट सिनेमाची, त्याचाच हा एक भाग आहे. तर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.